शांत राहायचं, अजिबात जातीवाद कुणी करायचा नाही, धिंगाणा करायचा नाही, काय नाही काय. ते काय काय करतात बघायचं. आता तीन गोष्टीवरती सांगितलं, त्याच्यावर लक्ष ठेवा. कोणाकडे टँकर असले तिथं पाणी टँकर आणून लावा भरून टँकर पाणी. कोणाकडे काही सावली करायला असलं तर ते करा. कोणाकडे काय काय व्यवस्था असेल, कोणाला काही पाणी द्यावं वाटलं द्या. आपले इथं पत्रे टाकायचे आणि थोडे थोडे द्या 200-200, 300 रुपये तुम्ही सगळेजण ते मंडप वर टाकायला पत्रे टाका भरून जाईल मरून मी ते उगाळायला लागलं, टाकून जाईल, टाकून झाल्या सरळ नाही व्हायच्या. पत्रे फित्रे टाकायचे हा?
आपले 123 गावात एक एक पत्र तरी, एक
अरे घरी 123 गाव.
एक पत्र.
अरे,
एका गावात एक पत्र.
10 10 गाव एका गावाला. सांगायचे का? सांगायचे सगळ्या गावाला.
पत्र.
10 20 10. एक गाव एक पत्रा करू.
हे पुरे पत्रे टाकायचं का बरं लिहून देऊन ते सगळं.
राहायला सुद्धा सोय होईल पावसाळ्यात.
पाण्याच्या बाटल्या काही वाटून घ्या, काही जण पाण्याच्या बाटल्या द्या. आणि जर लोक वाढले, सगळ्यात महत्वाचं राहील, जर लोक वाढले तर मी पडल्यावर राहीन बरं का, मला तुम्हाला सांगता नाही येत. मधुगिरीच्या गावाचे टप्पे लावा, 20-20 गाव, 20-20.